नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, पार्थ हा त्याच्या क्लायंटसोबत मीटिंग करत असतो. इतक्यात काव्याही तिच्या रूममधून छान अशी साडी नेसून पार्थच्या समोर येते. तेव्हा तर पार्थ हा पूर्णपणे घायाळ होतो आणि कंटिन्युअसली तिच्याकडे पाहत राहतो. तर काव्याही किचनमध्ये त्या क्लायंटसाठी भजे आणि छान असा चहा बनवण्यासाठी येते. तर पार्थसुद्धा तिच्या मागे मागे किचनमध्ये आलेला असतो आणि पार्थ म्हणतो, काही मदत हवी आहे का? काव्या म्हणते, तुम्ही इथे कसं काय? पार्थ म्हणतो, मी अचानकपणे इथे ओढला गेलो, कारण ते म्हणजे चहाच्या वासाने. आता काव्या आणि पार्थ दोघेही जवळ आलेले असतात. तर पार्थ हा पुढे येणारे केस तो अतिशय प्रेमाने मागे घेत असतो आणि एकमेक एकमेकांच्या डोळ्यांमध्ये डोळे घालून दोघेही हरवलेले असतात. तर काव्यासुद्धा पार्थला तो जे काही करत आहे ते करू देत असते आणि अशा पद्धतीने पार्थने केलेलं फ्लर्टिंग आता काव्यालाही आवडू लागलेलं असतं आणि या दोघांमध्ये अशा पद्धतीने किचनमध्येही जवळीकता निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळाली आणि दोघंही एकमेकांमध्ये गुंतलेले असतात. तर क्लायंट ओरडतात, भजे.